आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहराच्या मध्यवर्ती असलेल्या कपालेश्वर मंदिर परिसरात आज पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी चार ठिकाणी चोरी करून खळबळ उडून दिली आहे. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून या परिसरातील ओम मेडिकल, तन्मय मेडिकल, विशाल मुळे यांचं ऑफिस आणि योगिता ब्युटी पार्लर या चार ठिकाणांची शटर तोडून चोरट्यांनी चोरी केली आहे. या घटनेमध्ये चोरट्यांनी ओम मेडिकलमधून अंदाजे सहा ते सात हजार रुपये तर तन्मय मेडिकलमधून दोन ते तीन हजार रुपयांची रोकड चोरली आहे. तर विशाल मुळे यांच्या कार्यालयाला देखील चोरट्यांनी लक्ष्य केले. मात्र आतमध्ये काहीच मिळणार नाही असा अंदाज त्यांना आल्याने चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केला नाही. मात्र त्यांच्या कार्यालयाचं शटर उचकून चोरट्यांनी त्यांचं नुकसान केलंय. तसेच पुढे योगिता ब्युटी पार्लरमध्ये देखील चोरट्यांनी हात मारल्याचं समोर आलंय. यामध्ये चोरट्यांनी सर्व ठिकाणी शटर तोडून प्रवेश केला असून त्यांना कोणतीही भीती नसल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून दिसत आहे. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आला असून त्यात चार चोरटे स्पष्टपणे दिसून येत आहेत. त्यामुळे पोलिसांसमोर आता हे चोरटे ओळखून त्यांचा शोध घेणे आणि त्यांना अटक करणे हे प्रमुख आव्हान असणार आहे. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून त्यात चार चोरटे स्पष्टपणे दिसून येत आहेत. दरम्यान पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे काही संशयितांचा तपास सुरू करण्यात आलाय. त्यामुळे पोलिसांसमोर आता हे चोरटे ओळखून त्यांचा शोध घेणे आणि त्यांना अटक करणे हे प्रमुख आव्हान असणार आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सर्व दुकानांची पाहणी करून पंचनामा करण्यात आलाय. पोलिसांनी परिसरातील इतर कॅमेरे आणि शक्य तितके पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज अत्यंत महत्त्वाचे ठरत असून लवकरच या चोरट्यांना अटक होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक व्यापाऱ्यांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी, पोलिसांनी पेट्रोलिंग अधिक प्रभावी करावी अशी मागणी केली आहे. तसेच या चोरट्यांचा पोलिसांनी लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी या संपूर्ण परिसरातून होत आहे.